The Daily Update News.
लेखणीतून सामान्यांना न्याय देण्याची पत्रकारांची भूमिका, पत्रकारांचा लोकाभिमुख कार्यावर मंत्री अशोक उईकेंचं भाष्य. श्रमिक पत्रकार संघाचा पत्रकार दिन. स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्यानंतरच्या काळातही पत्रकारांची भूमिका मोलाची राहिली आहे. लेखणीच्या माध्यमातून पत्रकारांनी सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचे सेवाव्रत कायम ठेवले. एक मोठा वारसा जिल्ह्याच्या पत्रकारितेला असून पत्रकाराचा सन्मान आयुष्यभर बाळगू, असे प्रतिपादन राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी केले. ते महाराष्ट्र श्रमिक पत्रकार संघ संलग्नित यवतमाळ जिल्हा श्रमिक पत्रकार संघाने आयोजित केलेल्या आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती व मराठी पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. स्थानिक ज्येष्ठ नागरिक भवनात आज सोमवारी सहा जानेवारीला मराठी पत्रकार दिनानिमित्त श्रमिक पत्रकार संघाने कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी मंत्री अशोक उईके कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वरकड, ज्येष्ठ पत्रकार अनिरुद्ध पांडे, श्रमिक पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत राऊत, सचिव अमोल ढोणे विचारपीठावर उपस्थित होते. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांनी केले. मराठी भाषेतील पहिले दर्पण हे वृत्तपत्र सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी सुरू केले. पहिला अंक सहा जानेवारीला निघाल्याने राज्यात शासनाने हा दिवस पत्रकार दिन म्हणून घोषित केलाय. यावेळी बोलताना मंत्री उईके यांनी जिल्ह्यातील पत्रकारांसोबत असलेल्या आपल्या ऋणानुबंधावरही भाष्य केलंय. लेखणीच्या माध्यमातून संविधानातील अधिकार व हक्क सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याची भूमिका पत्रकारांची राहिली आहे. मला सर्वच पत्रकारांबद्दल आदर असल्याचंही उईके म्हणाले. आगामी काळात एक चांगले आरोग्य शिबिर घेण्याच्या दृष्टीने आपले सहकार्य राहील, असे त्यांनी स्पष्ट केले. सोबतच पत्रकार भवनाच्या संदर्भातही पुढाकार घेऊन मदत करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. राज्यात नसेल असे पत्रकार भवन यवतमाळात निर्माण झाले पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. त्यासाठी आपण पुढाकार घेऊ, अशी हमी त्यांनी दिली आहे. कार्यक्रमाच्या अतिथी तथा जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वरकड यांनीही आपल्या भाषणातून जिल्ह्यातील पत्रकारांची भूमिका नेहमी सहकार्याची राहत असल्याचं भाष्य केलंय. तर ज्येष्ठ पत्रकार अनिरुद्ध पांडे यांनी पत्रकारितेच्या बदलत्या संदर्भावर भाष्य केलंय. एखादी बातमी सुटल्याची खंत वाटणे हे पत्रकारिता जिवंत असल्याचं लक्षण होय, असे ते म्हणाले. कुणासोबत कसेही संबंध असले तरी पत्रकाराने सत्य मांडले पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केले. प्रास्ताविकेतून श्रमिक पत्रकार संघाची भूमिका अध्यक्ष श्रीकांत राऊत यांनी मांडली. कार्यक्रमाचे संचालन केशव सवळकर यांनी केले, तर आभार सुरेंद्र राऊत यांनी मानले. या कार्यक्रमाला पत्रकार दिनेश गंधे, गणेश बयास, नितीन पखाले, राजकुमार भीतकर, नितीन भागवते, अविनाश साबापुरे, विवेक गावंडे, विवेक कवठेकर, नागेश गोरख, गणेश राऊत, मेहमूद नाथाणे, रघुवीर सिंह चव्हाण, वीरेंद्र चौबे, चेतन देशमुख, रुपेश उत्तरवार, प्रवीण देशमुख, अमोल शिंदे, किशोर जुनूनकर, प्राध्यापक विवेक विवेक विश्वरूपे, दीपक शास्त्री, संजय सावरकर, श्याम वाढई, तुषार देशमुख, मनीष जामदळ, अतुल राऊत, सुधीर मानकर, लक्ष्मणलाल खत्री, विवेक वानखेडे, जयंत राठोड, संजय राठोड, नितीन भुसरेड्डी, राहुल वासनिक, विजय बुंदेला, अनिकेत कावळे, मकसूद अली, सय्यद मतीन, सय्यद मुनाफ, रवीश वाघ, गौतम गायकवाड, नितीन राऊत, श्याम आरगुलवार आदी उपस्थित होते.
तर पत्रकारांशी चोवीस वर्षांपासून ऋणानुबंध आमदार व मंत्री नव्हतो तेव्हाही माझे पत्रकारांशी स्नेहपूर्ण संबंध होते. स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्यानंतरची पत्रकारांची भूमिका समाजाला न्याय देणारी होती. समाजाला योग्य दिशा देण्याचं काम पत्रकारांनी केलंय. संविधानाची मूल्य राखून सामान्य माणसाचे हक्क व अधिकार अबाधित राखण्याचं काम पत्रकारांनी केलंय. त्यामुळे पत्रकारांवर आपल्याला गर्व असल्याचंही राज्याचे आदिवासी मंत्री आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी आपल्या भाषणात नमूद केलंय.
मुळात हे सर्व कार्यक्रम घेत असताना सर आमची सगळ्यांची धावपळी सुरूच असते. अनेकांना वेळेचं देखील बंधन राहतो आणि हे सगळं वेळ काळ पाहून त्यातून वेळ काढून संघटना ही जी पत्रकारांची आहे ती पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि यापुढे देखील पत्रकारांसाठी, यवतमाळच्या पत्रकारांसाठी कुठेतरी पत्रकार भवन यवतमाळ झालं पाहिजे अशी अनेक दिवसांची एक इच्छा आहे. त्यासाठी देखील आमचे प्रयत्न सुरू आहे आणि त्या कामी आपलं देखील सहकार्य यापुढे आम्हाला आवश्यक राहणार आहे. आणि भरीव कार्य हे झालं पाहिजे आणि शासनाकडून देखील आमची तशी अपेक्षा राहणार आहे आणि यासाठी आपल्या मुलाचं सहकार्य आम्हाला लागणार आहे. आजच्या पत्रकार दिनानिमित्त आपल्यामध्ये जे प्रमुख पाहुणे आणि अध्यक्ष म्हणून जे उपस्थित आहेत त्यांचा मी सुरुवातीला परिचय करून देतो. अशोक उईके सर हे आपल्या सगळ्यांना तसे परिचित आहेतच. त्यांची राजकीय जी जडणघडण आहे ती मुळात बुलढाणा जिल्ह्यात जरी झाली असली तरी ते मूळ निवासी यवतमाळ जिल्ह्याचे आहेत. वणीमध्ये, घोणसामध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे. अमरावतीमध्ये देखील त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि त्यांनी पी एच डी देखील केलेली आहे आणि म्हणूनच ते डॉक्टर प्राचार्य हे अगोदरच आहे आणि आता आदिवासी विकास मंत्री म्हणून आपल्या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व ते राज्यात करीत आहेत. सरांचं सहकार्य हे लागेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपले प्रमुख अतिथी मंगेश वरकड हे आपल्याच पत्रकार बांधवांपैकी एक आहे. यवतमाळमध्ये त्यांनी मला वाटतं लोकदूत, सकाळ, लोकमत अशा वृत्तपत्रांमध्ये वरकड सरांनी काम केलेलं आहे. यासोबत चंद्रपूर, वर्धा, अमरावती येथे ते जिल्हा माहिती अधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. मुंबईला मंत्रालयात देखील त्यांच्या कामाचा अनुभव आहे. दिल्लीमध्ये महाराष्ट्र परिचय केंद्रात देखील त्यांनी काही वर्ष काम केलेलं आहे. या प्रास्ताविक परिचयानंतर पुढील
या पदी कार्य करण्याची संधी या महाराष्ट्राचं सक्षम नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये आदिवासी विकास विभागाचं काम करण्याची संधी मला जे प्राप्त झाली, माझा सन्माननीय सत्कार पत्रकार बांधवांनी जो केलेला आहे तो माझा स्वतःचा सन्मान आणि सत्कार नसून यवतमाळ जिल्ह्यातल्या सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार आहे असं मी या ठिकाणी. आमदार होण्याच्या पूर्वी, आमदार झाल्यानंतर आणि मंत्री झाल्यानंतर तिन्ही ठिकाणी तिन्ही तुम्ही काल आज उद्या बघितलेला आहे. पत्रकार बांधवाप्रती सहानुभूती, प्रेम आणि विश्वास अनेक चोवीस वर्षापासून सातत्याने आज संपर्क आहे, संवाद आहे, चर्चा आहे. त्यामुळे माझ्या जिल्ह्यातील पत्रकार बांधवांनी मी काही नव्हतो तेव्हाही सुद्धा सन्मानाने सत्कार होता. आता तर तुमच्या माध्यमातून तुम्ही माझ्यावर प्रेम, विश्वास, सहानुभूती दर्शवून तो सन्मान आणि सत्कार जो केला, मी जबाबदारी सांगतो, या आदिवासी विभागाचा मंत्री असलो तरी तुमचा आहे, निश्चितच असं काम करेल या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जे झालं नाही ते लाजवेल असं काम केल्याशिवाय राहणार नाही. नाही समीक्षक नाही, लेखक नाही, मी तुमचा आहे. आज पत्रकार बांधवांची भूमिका कशी असते? स्वातंत्र्याच्या पूर्वी असलेली पत्रकारांची भूमिका, स्वातंत्र्याच्या नंतरची पत्रकारांची भूमिका सारखीच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.